Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. साडेसहा वाजलेत आणि सात वाजता मला जायचे आता हॉस्पिटलला, कारण आज माझं आहे केळवण हॉस्पिटलला आणि सगळं हॉस्पिटल स्टाफ माझं केळवण आज करणार आहे. सो I am excited. मला माहीत नाही कारण ना त्यांनी मला एका ग्रुपमधून रिमूव्ह केलं. ज्या जो ग्रुप अगोदर आमचा बनलेला होता, म्हणजे आम्ही ट्रिपचं प्लॅनिंग वगैरे करण्यासाठी जो आम्ही ग्रुप बनवायचो ना, त्या ग्रुपवरून मला रिमूव्ह केलं. म्हटलं हे काय चाललंय. नंतर मला कळलं की ओके, ह्यांना प्लॅनिंग करायचं आहे माझ्या नकळत, त्याच्यामुळे त्यांनी ग्रुपवरून रिमूव्ह केलं. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. <laughs> सो त्याचं प्लॅनिंग वगैरे चालू आहे. मला आता मगाशी कळलं की काही लोक तर पाच वाजताच तिकडे पोचलेत आणि मी ऑलरेडी ठरवून मोकळी झाली की सात वाजता पोचते, म्हणजे व्हिडिओ वगैरे करता येईल मला. म्हणजे सात म्हणजे हे माझ्यासाठी लवकर होतं. ऑलरेडीच काही जण पाच वाजता जाऊन पोचले तिथे आणि आता मी म्हणजे पाच सहा जणं आम्ही आता माझ्या कारने हॉस्पिटलला जाऊ. आज ऑब्व्हियसली नॉनव्हेजचा वार आहे, आज बुधवार आहे, सो त्याच्यामुळे आज नॉन व्हेजिटेरियन सगळ्या गोष्टी असतील, माहिती आहे मला. बघू कसं कसं केळवण सेलिब्रेट होते ते. हा व्लॉग त्यासाठी पूर्ण बघा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स आज कळतील.
हो, नीट नाही बसले, नीट नाही बसले.
मॅडम तुम्ही
ऐकलं?
व्लॉगमध्ये टाकणार मी.
युट्यूबला टाकू नका, ब्लॉग टाकू नका. हे बघा, हे बघा, हे एवढे मोठे आहेत मस्तपैकी.
हो, मोठी मोठी आहे.
हा.
कुठे गेलेलात की काय आणायला आज तुम्ही?
मग सिस्टर गेल्या त्या.
सिस्टर तुम्ही
मिनी मिनी हे हा आंबेडकर सिस्टर
त्यात? हा,
हरणेच गेलेलो हरणे.
त्यांच्या ह्यांना घेऊन गेलेली.
मोठी मोठी आणि मस्त.
हा.
इकडे तर आमचे हेडशेफ आहेत हे.
तुमच्या उडेल.
हा, अंगावर माझ्या म्हणून थांब.
गाईज, कोळंबी, सौंदाड आणि ही सुरमई.
आ मस्त गट्टा झाला बघा, गट्टा झाला.
हो,
सुरमई पण आहे.
सुरमई पण, हा सुरमई पण आहे.
उलटच ठेवा, अशी उलट फिरवा त्याला.
जोरात केळवण चालू आहे.
सगळे
किती भरपूर पीस आहेत. सिस्टर, तुम्हाला हरणाईला ही मच्छी स्वस्त भेटली?
हो ना.
सिस्टर, तुम्हाला ही हरणाईला मच्छी स्वस्त भेटली? मी ब्लॉग नाही करत आहे, सांगा.
आम्ही सगळे तुमचेच चेले आहे. त्याच्यावर नाही.
इथे घरचा राग सगळा निघतोय पिठावर.
आली या बघा
हम्म.
आता नेक्स्ट टाइम लक्षात राहील.
हम्म. तुझ्या आपल्या आणल्या ना.
काय मटर पनीर, पनीर मटर बनते.
पनीर मटर. मीठ मीठ उभं करा युट्यूब.
हो, काय टाकलात? गाईज, हे मच्छीला मॅरिनेशन करून तयार आहे मच्छी. आणि इकडे कांदा टोमॅटो कापतायत, तिकडे व्हेज जेवण बनतंय, तिकडे भात बनतोय.
बस झालं आम्हाला, पहिल्यावरच घेतलं तुमचं पाणी.
चपाती करायला घेऊ का?
मला कोण बोललंच नाही, मी ग्रुपलाच नव्हते यार, काय करणार. मला सगळ्यांनी वाळीत टाकलं.
मॅडम तुम्ही आज खरं साडीवर यायला पाहिजे होतं.
जाऊ
काय काय
आता तू साडी आणलीस ना, तू नेसू नको त्यांना दे.
मी नाही साडी, मला मी कशाला, खरंच तुम्ही साडीवर यायला पाहिजे होतं माहितीये का?
काय नको.
माझ्याकडे आली होती ना माझी बहीण केळवणाला, सेम माझीच बहीण ती, साडी पण माझी, ब्लाऊज पण माझं परफेक्ट बसलं अगदी तिथल्या तिथं.
तुमचा ब्लाऊज त्यांना एवढाच जाईल.
मी तुम्हाला तेच म्हणते, साडी द्याल, ब्लाऊजचं काय कराल?
ब्लाऊज असं काय नाही, ह्याच्यावर जमू शकतो ड्रेसवर इथून असं.
हम्म. तर मला हा ड्रेस पण वाटलं की जास्त होईल, कारण इथे काय एवढं कधी आलेच नाही. ह्यांच्या समोर काय, हे गाऊनवरती असं ह्यांच्यासमोर काय यायचं ना एवढं नटून नटून.
मी गाऊनवर नाहीये, मला खाली पण आहे.
इकडे कोळंबीचा रस्सा चाललाय आणि इकडे बैदा कढी, अंडा कढी, बैदा
बेदा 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 बेदा.
अंडा करी.
नाही अंडा कढी, कारण बैदा कढीमध्ये अंडा डायरेक्ट फोडतात आणि डायरेक्ट टाकतात आणि असं लिक्विड फॉर्म होतो.
हम्म. हा.
अंडा करी, अंडा करी. गाईज मी कांदा कापत होते, रडवलं मला कांद्याने. डेंजर काम, हाताने चपात्या भाजते.
हो,
आता तेल पण हातानेच टाकलं.
म्हणजे चुलीवर पण मच्छी कशी फ्राय करतात ना.
ओ डेंजर. आणि ही ना माझ्यापेक्षा लहान आहे आणि मला येत नाही,
मला वाटलं ती लगेच गेली असेल मग पप्पाच्या पाठवून. बरं थांबली तिथे. सौराज भेटला पण बरं खेळायला.
मला अशा पद्धतीने चपात्या पण शेकवायला येत नाहीत.
सौराजला पण खेळायला बरं मजा आली.
सुरमई, रवा आणि मग इकडे फ्राय होईल. इथे कोळंबी रसा चालू आहे, इकडे चपात्या चालू आहेत, इकडे चपात्या लाटतायत, तिकडे भात होतोय.
काय चपाती करायला? ए राणी जा तिकडा.
ऑफर आहे वेगळी.
ओ सी
कोणाची? सगळ्यांची.
नॉईस.
ए राणी जा, पळ पळ पळ.
अजून चार पाच बसले असते ना.
त्यापेक्षा मी एवढी आहे आमच्याकडे.
म्हटलं माझा व्हिडिओ कर म्हटलं. मी करू का?
नाही, अजून मोठे असतात पण आपल्याकडे घरात एवढे तुमच्याकडे मोठे असते ना ग?
मी नाही भाजत आहे, लाटायचं काम माझं.
तुम्ही जावा ना.
जास्त खातात ना. हा?
खाणार ना? हा?
पण ती भूक लागते तू.
असं काय नसतं. आता का डब्बा मारून नेऊन पण उपयोग नाही, उद्या कोण खाणार पण नाही.
तेच म्हणतो, असू दे, जास्त मोठं.
मग
पीस कुणी फ्राय केलता?
हे आंबेडकर सिस्टर.
आंबेडकर
नंबर एक.
आंबेडकर सिस्टर.
तेव्हा त्यांना जाऊन सांगा, त्यांना जाऊन सांगा, त्याबद्दल अजून पाठवून
पहिल्यांदा खाल्ला मी.
मग आता आता सर रेग्युलर
देतो.
पण सर तरी पहिल्यांदा खाल्ल्यानंतर पण तुम्हाला आवडलं हे खूप मोठी गोष्ट आहे.
खरं शपथ सिस्टर.
अहो पण तो आवडणं म्हणजे मोठी गोष्ट आहे, कारण तो आवडत नाही, असा फिशी स्मेल येतो ना.
मी जड खाऊ दिलं नाही, त्यांना कळलं नसेल.
हा.
एक तर आधी एक तर आधी किती दिवसांनी भेटले, ती पण भांडते.
भरपूर आहेत ना.
होय ना,
किती दिवसांनी भेटले
या दिवशी कसलं गोंधळच नाही काम करत.
नाही बरे, पण आवाज आवाज बी झाला पाहिजे ना.
आवाज झाला पाहिजे.
काय होत नाही तिकडे.
परीक्षा झाल्यावर जाणार.
गोव्यात जायचंय आता सांगायला तुला कुठं जायचंय?
काय आहे गोव्यात?
अहो, त्या जाऊन आल्यात गोव्याला, म्हणून त्या असं बोलतायत.
त्या कंटाळा येतो पटल्या पुढे पुढे.
हैदराबाद, हैदराबाद.
हम्म?
बाटल्या गोव्याला गेलो होतो.
हा.
अं, हे यादव सिस्टर लांडगे बाई दोघी तिथं होत्या.
हम्म.
कुठं? गोव्यात.
काय करत होत्या?
सेम दोघी. हा, same.
Are you comedy me? अगं, तुझी कार्बन कॉपी सांगतोय तो.
कार्बन कॉपी दोघी.
हैदराबादला जायचं आता, हैदराबाद.
मैत्रिणी मैत्रिणी.
हैदराबादला चालले मी एप्रिल पर्यंत.
नावच आहे.
गोवा.
आता हे लक्षात ठेवते आणि मे मध्ये तुम्ही याल ना माझ्याशी सुट्टी मागायला, मग बोलतात कसं माहितीये का मॅडम, जरा माझा इमर्जन्सी आहे, जरा जायचंय मला, जायचंय जरा. नाही, मला जायचंय. कुठे जायचंय? नाही, मला जायचंय. नाही, मला जायचंय.
बरोबर, ही स्टाईल बरोबर आहे.
नाही, मला जायचंय.
तुम्हाला नाही, तुम्हाला हो.
मॅडम, मी आदरयुक्त बोलते.
नाही.
म्हणजे ते ते आदरयुक्तच आहे.
असं मी म्हणते का?
नाही नाही पण मला जायचं, जावंच लागेल मला.
तरी कमी फसवतात साहेब असले ना, ते साहेब बारा वाजले.
काय झालं माहिती काय?
वर्गाची बॅग भरायची हो.
नाही.
बॅग भरायची.
काय मी बऱ्याच वेळा बघितलं. जेवढ्या जेवढ्या वेळी ते साहेबांना फोन केलेत ना.
आणि दुसऱ्या दिवशी आल्या.
वडभर नाही.
नाही.
उद्या बारसा आहे.
ओ सर, रेशन रेशन आलाय, रेशन आणायचं आहे, रेशन जायचं आहे बारा वाजता.
असं पण आधी विचार, आज ड्युटीला कोण आहे?
सिस्टर.
अजिबात नाही, मनात सांगतात.
अरे यादव सिस्टर काय काय तुला ड्युटीला तेव्हा जेव्हा साडेपाच ड्युटी आहे ना, तेव्हा ड्युटी लावायची.
अरे, मी संसारिक बाई आहे, मला जाणं भाग आहे, मी
तर आम्ही पण शहाणं.
हे बाकी संन्यासी
मॅडम द्यायचो, पण हिचे व्हायची वांदी. हो मॅडम, बरं, आपण आपण गमत केली का एकदा?
मॅडमच्या ड्युटीत पण गेले, नाही गेले रेशन आणायला.
परत आलात पण, परत आलेलात पण.
मी सध्या रेशनच भात.
या चपात्या मोजा, जर दोन दोन भेटल्या तरी बस झाले.
ते बघ, फुगली थोडीशी.
कशाला लोड घेताय?
दोन दोन फोड्या आल्यात त्याला. फुगली फुगली.
नाही फुगत ती, नाही फुगत.
फुगली.
पण काय हवं ते काय?
एक तर आमच्या सिस्टरांचं वजन वाढवून तुम्ही त्याच्यात
मी नाही बनवलेला तो, मी नव्हता बनवलेला. हे मलाच टार्गेट करतायत मॅडम तुम्ही. अं, तुम्ही लाटण्यावरती असतं हे असं.
हे घ्या चला की सगळ्यांनी.
अरे.
कदम भाऊ काय अंगठी.
चला या.
आमचा व्हिडिओ चालू आहे.
हे सरांनी आणलंय गोड.
हे?
हो, पुरणपोळी. मॅडम, एक हात फिरवा.
पुरणपोळी.
सर, हे काय आहे?
बापरे, ह्याचा व्हिडिओ करा.
चालूच.
एक एक असं.
नको, हसले मी आज खूप. पप्पांच्या नावाचं घेईन मी सगळं.
आफ्टर.
भविष्यात घ्या ना.
हो, ते ते- त्यांना करा.
सगळ्यांच्या शुभेच्छा मॅडम तुम्हाला.
Thank you so much सगळ्यांनी एवढं effort.
Madam, हे प्रेम विकत भेटत नाही.
तू दुसरा जिलेबी भरव.
तू जिलेबी जिलेबी बरोबर.
मी बरोबर.
एकच संपवू नका.
एक एक पदार्थ.
ते का-
झालं?
मॅडम, ते कागद तुम्हाला संपवता गोष्ट ठेवतो.
एक एकदा दुसरं पदार्थ.
हो.
ए, ए, बाई, आणि तर तुम्ही
घ्या. आधी तेवढी खाय.
आधी गोड. मॅडम, तुम्हीच खाणार आहात, घ्या घ्या.
Very good, टाळ्या.
हा, फोटो काढू.
नाही नाही,
मला यांनी काजू सांगितली गुलाबजाम आणि
मी याची वडी, खोबऱ्याची वडी आहे ना, पाऊस झाला का एसटीत आले ना, लक्षात नाही राहिलं.
ते व्हाईट बटन दाबा, म्हणजे फोटो निघतील.
आम्ही चष्मा काढतोय.
कुठं म्हणजे फॉर्म द्यायचे ना?
चला.
जरा पुढे या, उजेडात. हा, लावा, मला.
इथंच लावा वरती.
चिकटवा, मी इकडे चिकटवते.
नेक्स्ट स्टेशन
सुंदर. आतमध्ये पैसे पण भरून दिले ना?
दिले.
Three thousand years later.
Madam, काय काय आता काय?
लहान बच्चे आहे गं, समजून घे. हा, छान आहे.
Yes.
मस्त.
फोटो, हा, एक फोटो.
पिशवी पण.
छान आहे.
फोटो
कलर आवडला का? कलर छान आहे.
ना फोटो
अरे तुम्ही दो- अरे पण तुम्ही दोघींनी इकडे व्हाल की नाही?
बरं, चालेल.
तुम्ही दोघींनी
नाही, कशाला?
Thank you so much.
अरे पण आता सगळ्यांचं येत नाही, मागे व्हायला लागेल सगळ्यांचं.
अर्धा अर्धा घ्या.
फक्त फ्लॅश मारा असं.